नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. सोलापूर, नाशिक, पुणे, मुंबई, लासलगाव आज सर्व ठिकाणचा कांदा बाजाराविषयी सविस्तर चर्चा आपण करणार आहोत. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर कांदा बाजारामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. आज लासलगाव असेल, त्याचबरोबर सोलापूर असेल, चंद्रपूर असेल, या ठिकाणी तीन हजारपर्यंत बाजारभाव गेला आहे. सोलापूरमध्ये एकवीसशे बावीसशे रुपये, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, त्याचबरोबर पुणे असेल, जुन्नर असेल, आळेफाटा असेल, नारायणगाव असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा बाजारभाव, त्याचबरोबर रोजचे कांदा बाजाराचे अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनलला नवीन असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं कांदा बाजारभाव आता स्थिर होता, परंतु येत्या काही दिवसामध्ये आता कांदा बाजारभाव वाढणार आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आता जो आहे पाऊस मोठ्या प्रमाणात झाला आहे, यामुळे आता कांद्याला मोठी तेजी येणार आहे, यात काही शंका नाही. चला तर जाणून घेऊया पिंपळगाव बसवंत मार्केट. एकोणावीस हजार आठशे क्विंटल आवकले पाचशे ते एकोणावीसशे सत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत या मार्केटमध्ये आजचा सरासरी कांदा बाजारभाव सतराशे अठराशे एकोणावीसशे रुपये. पारनेरमध्ये सहा हजार सहाशे तीस क्विंटल आवकले पाचशे ते दोन हजार पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पारनेर शहरामध्ये सरासरी दर पाच रुपये ते वीस पॉईंट पाच रुपये पारनेर येथील टॉप क्वालिटीच्या कांद्याला बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट चंद्रपूर मार्केट तीनशे ऐंशी क्विंटल अवकल्ले तीनशे ते तीन हजार एक रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चंद्रपूर शहरामध्ये सरासरी दर तीन रुपये ते तीस रुपये. चंद्रपूर येथील टॉप क्वालिटीचा मार्केट आजचा रेट आहे तीस रुपये प्रति किलो. सोलापूर मार्केटमध्ये आठ हजार सातशे साठ क्विंटल अवकल्ले एक हजार ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर शहरामध्ये सरासरी दर दहा रुपये ते एकवीस रुपये आहे. यानंतर मुंबई सात हजार नऊशे वीस क्विंटल अवकल्ले पाचशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई शहरामध्ये सरासरी दर पाच रुपये ते वीस रुपये या ठिकाणचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे अपडेट जर जाणून घेतले तर यामध्ये चांदवड बघा सतराशे रुपये, पिंपळगाव बसवंत अठराशे ते दोन हजार, पारनेर दोन हजार एकवीसशे रुपये, दिंडोरी सोळाशे ते अठराशे रुपये, नामपूर सोळाशे रुपये, त्याचबरोबर नामपूर करंजा सोळाशे ते अठराशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. येवला चौदाशे ते सोळाशे रुपये, सिन्नर चौदाशे ते अठराशे रुपये, त्याचबरोबर पिंपळगाव बसवंत अठराशे ते दोन हजार, पिंपळगाव बसवंत सायखेडा तेराशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर सांगली सोळाशे ते अठराशे रुपये, पुणे पिंपरी अठराशे एकोणवीसशे रुपये, कामठी दोन हजार ते एकवीसशे रुपये, येवला आंदरसूल पंधराशे सोळाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, कामठी दोन हजार एकवीसशे रुपयापर्यंत या ठिकाणी बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अकलूज पंधराशे रुपये, चंद्रपूर तीन हजार रुपये, सोलापूर एकवीसशे बावीसशे रुपये, अमरावतीमध्ये सुद्धा तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.